नियोजनची ऑनलाईन बैठक अजित पवारांनी घेतली, परंतु रायगड जिल्ह्याची बैठक असताना आपल्या ती शिवसेनेच्या तीनही आमदारांना कळवलं गेलं नाही आणि ही ऑनलाईन पद्धतीने घेतलेली जी काय बैठक आहे या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे सर?
आज रायगड जिल्ह्याची जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक मंत्रालयात घेण्यात आली. या बैठकीसंदर्भात आमदारांना कोणतीही आम्हाला त्या ठिकाणी कल्पना देण्यात आलेली नाही. कलेक्टर ऑनलाईन बैठकीला उपस्थित राहतात, मग आमदार लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला का बोलवण्यात आलं नाही? त्या ठिकाणी कलेक्टरांची सुद्धा जबाबदारी होती का त्यांनी आम्हाला या संदर्भात माहिती द्यायला पाहिजे होती. परंतु अजितदादांच्या दालनामध्ये ती बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीला आमदारांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं, आमदारांना त्या ठिकाणी माहिती सांगितली नाही. आम्हीसुद्धा लोकप्रतिनिधी आहोत. आमच्या मतदारसंघातील जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्नसुद्धा आम्हाला डी पी डी सीच्या माध्यमातून सोडवायचे असतात. अनेक प्रश्न आहेत, आम्ही जनतेने आम्हाला निवडून दिलेले आहेत, मग आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी बोलवायला हवं होतं असं आमचं मत आहे. परंतु माझ्या मते रायगड जिल्ह्यामध्ये जे काही आता राजकारण सुरू आहे हे जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना डावललं जातंय का अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
पालकमंत्र्याचा तिढा हा कायम असताना अजित पवारांनी घेतलेल्या आजच्या या नियोजनाच्या बैठकीकडे कसं बघताय? कारण या बैठकीला फक्त म मंत्री आदितीताई फक्त उपस्थित होते असं समजतंय.
आज रायगड किल्ल्यावरचा एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला भरतशेठ मंत्री आमचे त्या ठिकाणी बिझी आहेत, त्यामुळे कदाचित आजची रायगड जिल्हा नियोजन समितीची जी बैठक घेण्यात आली ती बैठक फक्त उपमुख्यमंत्री आणि मंत्री असावेत असं असू शकतं, परंतु असं होत नाही की रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आमदार खासदार सारेजण उपस्थित असतात आणि हे जाणीवपूर्वक आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं नाही, याचं कारण आम्हाला त्या ठिकाणी समजलं नाही.
नाराजी असताना वेळोवेळी आपण आत्तापर्यंत आवाज उठवलेला आहे, याबाबत नक्की पक्षश्रेष्ठींशी काय भूमिका मांडणार आहात?
होय, नक्कीच आम्ही शिंदे साहेबांशी चर्चा करू आणि जे आता रायगड जिल्ह्याच्या बाबतीत डी पी डी सीची बैठक त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्याची माहिती आमदारांना दिली नाही, या संदर्भात उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही याची पूर्णपणे माहिती देऊ.
जिल्ह्याचा पालकमंत्री जर झाला असता तर ही बैठक जिल्ह्यामध्येच झाली असती, परंतु अद्याप पालकमंत्र्याचा तिढा हा तसाच आहे. कधीपर्यंत हा तिढा सुटेल असं वाटतंय?
लवकरच रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल आणि आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की भरतशेठ गोगावले हेच रायगडचे पालकमंत्री होतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.